चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणी, स्वामी सेवा या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, एकतीस मार्च दोन हजार पंचवीस वार सोमवार या दिवशी काय आहे तर आपल्या स्वामी महाराजांचा प्रगट दिन आहे. एकतीस मार्चला काय आहे तर आपल्या ब्रह्मांड नायकाचा प्रगट दिन आहे. एकतीस मार्चला काय आहे तर भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असं म्हणणाऱ्या आपल्या महाराजांचा प्रगट दिन आहे. एकतीस मार्चला काय आहे तर अशक्य ही शक्य गोष्टी करणाऱ्या महाराजांचा प्रगट दिन आहे. एकतीस मार्चला मार्चला काय आहे तर ज्यावेळी आपली साथ देणार कोणीच नसतं त्यावेळी आपली साथ देणारे आपले महाराज आहेत. त्यावेळी आपल्या कानात कळत न कळत आपला एक आवाज येऊन जातो की भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असं म्हणणाऱ्या आपल्या महाराजांचा प्रगट दिन आहे. तर मित्रांनो, आपल्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. दिवाळी, दसरा हे जे सण आपण साजरे करतो त्यापेक्षाही काही कमी नाही आहे हा दिवस आपल्या सा स्वामी सेवेकरांसाठी. तर मैत्रिणींनो, हाच दिवस कसा सा साजरा करायचा आहे त्याच संदर्भातला हा व्हिडिओ मी घेऊन तुमच्यासमोर आलेली आहे. तर मित्रांनो, एकतीस मार्च ह्या दिवशी आपल्याला कोणत्या कोणत्या गोष्टी करायला पाहिजेत, कोणत्या सेवा करायला पाहिजेत ते मी तुम्हाला व्यवस्थित ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मैत्रिणी, एकतीस मार्च हा स्वामींचा प्रगट दिन आहे. स्वामींनी कोणाच्याही पोटी जन्म घेतलेला नाही. स्वामी आपले स्वामी महाराज प्रगट झालेले आहेत. त्यामुळे स्वामी महाराजांची जयंती नसून तर स्वामी महाराजांचा प्रगट दिन आपण साजरा करत असतो. तर मित्रांनो, या दिवशी आपल्याला काय करायचं आहे तर प्रथम तर आपल्याला ज्या माझ्या नवीन मैत्रिणी आहेत, सेवेकरी नवीन आहेत, ज्यांना स्वामींची सेवा करण्याची इच्छा झालेली आहे आणि त्यांच्याकडे मूर्ती नाही आहे, त्यांच्याकडे स्वामी चरित्र सारामृत नाही आहे किंवा ज्या स्वामींच्या सेवेसाठी ज्या ज्या वस्तू लागतात त्या नाहीत, तर त्या तुम्ही आवर्जून आदल्या दिवशी किंवा स्वामींच्या प्रगट दिना दिवशी आवर्जून घेऊन या आणि या दिवसापासून नवीन सेवेकऱ्यांनी सुरुवात नक्कीच केली तर मित्रांनो खूपच चांगली गोष्ट आहे. खूपच छान योग आलेला आहे तुमच्यासाठी, खूपच छान संधी आहे. तर मित्रांनो, या संधीचं सोनं तुम्ही नक्कीच करा. त्याचबरोबर मित्रांनो, ज्या माझ्या मैत्रिणी आहेत ज्या स्वामी सेवा करतात, आपण सगळ्यांनीच हा दिवस कसा साजरा करायचा आहे तर आपल्याजवळ स्वामी महाराजांची मूर्ती नक्कीच आहे आणि ज्या माझ्या मैत्रिणींकडनं आहे ज्यांना नवीन मूर्ती आणायची आहे तर त्यांनी काय करायचं आहे मैत्रिणींनो, स्वामींची मूर्ती केंद्रातूनच, शक्यतो केंद्रातूनच आणायची आहे. तर ही मूर्ती घेताना मित्रांनो जवळ म्हणजे शक्य झालं तर अंगठ्याच्या आकाराचीच घ्या. आपला अंगठा असतो जवळपास तीन सेंटीमीटर त्याचं माप असेल अंदाजे. तर मित्रांनो, तीन सेंटीमीटरच्याच म्हणजे मापाची मूर्ती आपल्याला शक्यतो देवघरामध्ये ठेवायची असते, कोणतीही मूर्ती असेल तर. तर त्या पद्धतीने मित्रांनो तुम्ही मूर्ती आणायची आहे स्वामी महाराजांची. मग तुम्ही पितळेची आणा, पंचधातूची आणा, मार्बलची आणा, म्हणजे तुम्हाला जशी शक्य होईल जी मूर्ती आवडेल ती मूर्ती तुम्ही नक्कीच घेऊन यायची आहे या दिवशी. आणि स्वामी महाराजांची मूर्ती आणल्याच्या नंतर आपल्याला षोडशोपचारी स्वामी महाराजांच्या मूर्तीची पूजा करायची आहे, अभिषेक करायचा आहे. तर मित्रांनो, हा अभिषेक कसा करायचा आहे सगळ्यां सगळ्यांसाठीच म्हणजे स्वामी महाराजांचा कसा अभिषेक करायचा आहे तर तो आपल्याला काय करायचा आहे, प्रथम तर ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे.
सकाळी आपल्याला चार ते साडेपाचच्या दरम्यान आपल्याला स्वामी महाराजांची पूजा करायची आहे. शक्य झालं तर तुम्ही ह्याच वेळेमध्ये करा, नाही शक्य झालं तर तुम्हाला जेव्हा जेव्हा म्हणजे शक्य होईल तुमच्या कामांच्या ह्याच्यानुसार तर तेव्हा केली तरीही चालेल. पण ब्रह्ममुहूर्तावर केली तर आपल्यालाही दिवसभर असं फ्रेश वाटतं आणि दिवस चांगला जातो. त्यामुळे शक्य होईल तेव्हा आपण ब्रह्ममुहूर्तावर देवपूजा केली पाहिजे. तर मित्रांनो, काय करायचं आहे आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठून स्वामी महाराजांचे प्रथम तर आपल्याला घरातली सगळी स्वच्छता करून घ्यायची आहे, फरशी पुसायची आहे. त्याचबरोबर आपल्याला उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. दोन्ही बाजूला स आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे कुंकवाचं आणि अशा पद्धतीने उंबरठ्याची पूजा करून घरामध्ये वातावरण सगळं प्रसन्न करायचं आहे, पॉझिटिव्ह करायचं आहे. त्यानंतर आपल्याला देवपूजा करायची आहे. तर पूजा करताना आपली घरातली सगळी पूजा करायची आहे, सगळं देवघर स्वच्छ करायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्या स्वामी महाराजांची आपल्याला अभिषेक करायचा आहे. तर काय करायचं आहे, महाराजांची मूर्ती आपल्याला तामणात घ्यायची आहे. तामणात काढून घेतल्याच्या नंतर त्यावरती आपल्याला पंचामृताचा अभिषेक करायचा आहे. तुमच्याकडे ज्या ज्या वस्तू उपलब्ध असतील त्या गोष्टींपासून त्या वस्तूंचा वापर करून आपल्याला स्वामी महाराजांचा अभिषेक करायचा आहे. दही, दूध, खडीसाखर, मध, तूप इत्यादी वस्तूंचा त्यामध्ये समावेश करायचा. तर मित्रांनो, त्याचबरोबर हिना अत्तर, आपल्या स्वामी महाराजांना हिना अत्तर प्रिय आहे, त्यामुळे हिना अत्तराचाही आपल्याला स्वामी महाराजांच्या अभिषेकासाठीही वापर करायचा आहे. तर मित्रांनो, ह्या ह्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, शंखामध्ये जल घेऊन जे शुद्ध जल स्वामी महाराजांच्या मूर्तीवर अर्पण करायचं आहे. आणि अशा पद्धतीने हा अभिषेक करत असताना आपल्याला काय करायचं आहे, सोळा वेळा श्री सूक्त म्हणायचं आहे आणि सोळा वेळा पुरुष सूक्त म्हणायचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या नित्यसेवेमध्ये स्वामी महाराजांचे हे श्रीसूक्त आणि पुरुष सूक्त दिलेले आहे. तर त्या पद्धतीने आपल्याला हे म्हणूनच स्वामी महाराजांचा आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर आपल्याला स्वामी महाराजांची मूर्ती आपले आपल्या देवघरामध्ये स्थापन करायची आहे. त्याचबरोबर मित्रांनो, त्यानंतर आपल्याला जे जे वस्त्र आपण आणले स्वामी महाराजांसाठी ते परिधान करायचे आहेत. त्याचबरोबर फुल अर्प फुलं अर्पण करायचे आहेत. शक्यतो पिवळ्या कलरचे फुलं स्वामी महाराजांना प्रिय आहेत. तर पिवळा कलर स्वामी महाराजांना प्रिय असल्यामुळे त्या दिवशी आपण पिवळ्या कलरचेच वस्त्रही घालायचे आहेत आणि स्वामी स्वामी महाराजांना पिवळ्या कलरचे फुलं अर्पण करायचे. त्याचबरोबर चंदनाचा टिक्का लावायचा आहे. तुमच्याकडे जर जे आपण चंदनचा जे उगळून आपण वापर करत असतो तर ते चंदन ओरिजिनल असतं का, तर शक्य झाल्यास ते चंदन वापरा, लावा. जर नसेल तर मग आपण जे डब्बीमध्ये छोटंसं रक्तचंदन किंवा आपलं पिवळ्या कलरचं चंदन असतं ते लावलं तरीही काहीच हरकत नाही. त्यानंतर आपल्याला ही नाथ तरी स्वामी महाराजांना लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने स्वामी महाराजांची आपल्याला अभिषेक करून विराजमान स्वामी महाराजांना आपल्या देवघरामध्ये करायचं आहे. ही झाली स्वामी महाराजांची आपल्याला अभिषेक करून पूजा. फुलं अर्पण करून त्याचबरोबर आपल्याला खडीसाखर नैवेद्यासाठी आपल्या स्वामी महाराजांना ठेवायची आहे आणि आरती ओवाळून घ्यायची आहे आपल्याला.
ही झाली स्वामी महाराजांची पूजा. त्याचबरोबर आपल्याला दिवसभर काय करायचं आहे तर स्वामी महाराजांच्या स्वामी चरित्र सारामृताचे आपल्याला एकवीस अध्याय आहेत त्याचं पारा पारायण आपल्याला त्या दिवशी करायचं आहे. ज्या माझ्या मैत्रिणींनी एकवीस पारायण केले आहेत त्यांचे शेवटचं पारायण एकविसावं या दिवशी येईल आणि ज्या मैत्रिणींनी अकरा पारायण केले आहेत त्यांचं अकरावं पारायण या दिवशी येईल. तर अशा पद्धतीने आपल्याला हे पारायण करायचे. आणि ज्यांनी अकरा आणि एकवीस तुमच्या कामांमुळे जर तुम्हाला शक्य नाही झालं तर निदान त्या दिवशी आवर्जून आपल्याला एक पारायण तरी स्वामी महाराजांचं करायचंच आहे एकवीस अध्यायांचं. त्यामुळे मित्रांनो आणि अकरा माळी आपल्याला स्वामींचा जप या दिवशी करायचा आहे. आणि दिवसभरही आपल्या मुखामध्ये स्वामींचा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं नामस्मरण दिवसभर आपल्याला या दिवशी आवर्जून करायचंच आहे. मनातल्या मनात आपण कोणत्याही कामामध्ये असू त्यावेळीही आपण मनातल्या मनात स्वामींचं नामस्मरण नक्कीच करू शकतो. त्याचबरोबर मैत्रिणींनो आपण ज्यावेळेस स्वामी महाराजांचा अभिषेक करणार आहेत आणि ते ते जल आपल्या तामानामध्ये राहणार आहे तर ते आपल्याला काय करायचं आहे एका छोट्या वाटीमध्ये काढून ठेवायचं आहे फुल आणि ते आपण दिवसभर सगळ्यांनी घरातल्यांनी आपल्याला प्रसाद म्हणून स्वामी महाराजांचं ते पंचामृत आपल्या हातावर घेऊन आपल्याला प्राशन करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला ह्या जलाचा वापर करायचा आहे आणि उरलेला आपण तुळशी तुळशी मातीला सोडून दुसऱ्या वृक्षाला आपल्याला अर्पण करायचं आहे. अशा पद्धतीने मैत्रिणींनो ह्या जलाचा आपल्याला वापर करायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे तर दिवसभर स्वामी महाराजांचं नामस्मरण करायचं आहे. एकवीस अध्याय तुम्हाला जेव्हा शक्य होतील दिवसभरात तेव्हा आपल्याला हे पारायण करायचं आहे. त्याचबरोबर लहान मुलांना या दिवशी तुम्ही म्हणजे स्वामी महाराजांना आपल्याला अन्नदान खूप प्रिय होतं, त्यामुळे या दिवशी तुम्ही काय करायचं आहे मित्रांनो लहान मुलांना किंवा ज्या वृद्ध माणसांना तुम्हाला अन्नदान करायचं आहे या दिवशी आवर्जून. त्याचबरोबर मित्रांनो आम्ही सा मंदिरामध्ये आम्ही इथं स्वामी महाराजांचं केंद्र स्थापन करण्याचा प्रयत्न आमचा चाललेला आहे. तर आम्ही बालसंस्कार भरवतोच. तर या दिवशी मी आवर्जून मुलांना सांगितलेलं आहे की आपण प्रदोषकाळी स्वामी महाराजांच्या फोटोची पूजा अर्चना करणार आहोत आणि स्वामी महाराजांच्या आपल्याला आम्हाला लहान मुलांना आम्ही एक प्र म्हणजे सांगितलेलं आहे की स्वामी महाराजांना तुम्ही एक एक भेटवस्तू आणायची आहे. आणि माझ्या मुलांनी केंद्रातल्याही खूप छान छान वस्तू बनवलेल्या आहेत स्वामी महाराजांना भेट देण्यासाठी. तर मित्रांनो अशा पद्धतीने आम्ही हा दिवस साजरा करणार आहोत. तर तुम्ही शक्य होईल तेवढा हा दिवस आनंदात साजरा करा आणि स्वामी महाराजांना ज्या ज्या भूषावर आहेत प्रिय आहेत त्या गोष्टी तुम्ही नक्कीच या दिवशी करायच्या आहेत मैत्रिणींनो. अशा पद्धतीने हा स्वामी महाराजांचा प्रगट दिन आपल्याला साजरा करायचा आहे. आणि नैवेद्यासाठी संध्याकाळच्या वेळी तरी निदान आपण स्वामी महाराजांना पुरणपोळी प्रिय आहे, त्यामुळे आपल्याला दिवसभरामध्ये जेव्हा शक्य होईल तेव्हा प्रदोष काळापर्यंत आपल्याला स्वामी महाराजांना काय करायचं आहे पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा आहे. अशा पद्धतीने मित्रांनो स्वामी महाराजांचा प्रगट दिन आपल्याला साजरा करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो आम्ही केंद्र बालसंस्कार केंद्र स्थापन करण्याचा प्रयत्न चाललेला आहे, त्यामुळे माझ्या मुलांचीही प्रगट दिनासाठी थोडीफार तयारी चाललेली आहे. तर या दिवशी आम्ही मैत्रिणी अशा पद्धतीने स्वामी महाराजांचा प्रगट दिन आपल्याला साजरा करायचा आहे.
मैत्रिणींनो, मनापासून तुम्ही या दिवशी स्वामींची सेवा करा आणि माझ्या नवीन मैत्रिणींनी या दिवशीपासून स्वामींची सेवा सुरू करायला पाहिजे. मैत्रिणी, स्वामी महाराजांच्या श्री स्वामी समर्थ या नामस्मरणातच इतकी ताकद आहे की अशक्य ही शक्य गोष्टी स्वामी आपले करतात आपल्या आयुष्यामध्ये. त्यामुळे मैत्रिणी, नक्कीच तुम्ही या दिवसापासून स्वामींच्या सेवेला सुरुवात करा आणि ज्या माझ्या सेवेकरी आहेत मैत्रिणी, त्यांनी या दिवशी खूपच आनंदात हा दिवस घालवायचा आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.